नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव मधुसूदन ओमप्रकाश चिंचोलकर. मी राहणार उमरखेड, जिल्हा यवतमाळ. माझ्याकडे दहा अकरा एकर बागायती जमीन आहे आणि आम्ही ती पारंपरिक शेती करतो. पण पारंपरिक शेतीला आधुनिक जोड म्हणून आता माझ्याकडे आम्ही ठिबक यंत्रणा आहेच, पण त्यालाही थोडंसं अद्ययावत करण्यासाठी SICCA AUTOMATIONचं आम्ही ऑटोमेशन सिस्टीम बसवली आहे, जे की माझ्या विहिरीवर आम्ही बसवली आहे. आणि सध्या माझ्याकडे ऊस, त्याच्यामध्ये पंधरा झिरो बाराची नवीन व्हरायटी आहे, जी नाईनची केळी आहे आणि बाकी एक दोन पिकं, असं मिळून आम्ही संमिश्र पीक पद्धती घेतो. आणि सगळी यंत्रणा आमची ठिबकवरच आहे. आणि याला जोड म्हणून आम्ही SICCA AUTOMATIONचं ऑटोमेशन सिस्टम ही बसवली आहे, जे की दोन वर्षापासून मी वापरतो आणि त्याचे मला रिझल्ट खूप छान वाटलेत. आणि आता यावर्षी आम्ही त्याची जी फर्टिगेशन सिस्टीम आहे ते पण वापरण्याचा आम्ही मूडमध्ये आहोत. सध्या तरी माझ्याकडे व्हेंचुरी आहे, पण यांचं म्हणणं पडलं की तुम्ही आमच्या एकदा फर्टिगेशन सिस्टीम वापरा, फरक पडेल, तर ते आम्ही आता वापरणार आहोत. आणि आजपर्यंत तरी मला काही या सिस्टीममध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, सगळं चांगलं आहे. ही जी ऑटोमेशन सिस्टीम आहे ही खरंच चांगली आहे. जर असं जर प्रत्येक शेतकऱ्याला जर असं कोणातरी शेतकऱ्याला असं वाटलं की आपल्याही शेतामध्ये अशी सिस्टीम बसायला पाहिजे आणि आपला ताण कमी व्हायला पाहिजे, लेबर वर्क कमी व्हायला पाहिजे आणि हेक्टिक कमी व्हायला पाहिजे, तर उमरखेड तालुक्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये माझ्याकडे इथे ही सिस्टीम बसवली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जर इथं येणं शक्य नसेल तर खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही कॉल करून जे कंपनीचे तांत्रिक सल्लागार आहेत त्यांच्याशी आपण सल्ला घेऊन भेट देऊ शकता. आता माझ्याकडे जे काही चार वाल बसलेले आहेत त्याच्यापैकी एक वाल मी तुम्हाला दाखवतो, जो की माझ्या केळीसाठी आहे. तुम्ही जो आता केळीचा प्लॉट पाहिला माझ्या पाठीमागे, त्या केळीच्या प्लॉटला या वालनुसार पाणी जाते. ही जी मेन लाईन आलेली आहे त्याला हा एक जो वाल आहे तो वाल बसलेला आहे. हा पूर्ण ऑटोमॅटिक वाल आहे. याला ज्यावेळा आपण टाईम देऊ त्या टाईमला तो चालू होईल. जितके वेळ आपण त्याला कमांड देऊ तितक्याच वेळ तो पाणी आपल्याला सप्लाय करेल आणि ज्या वेळेला त्याचा टाईम संपेल तो ऑटोमॅटिक कट होऊन जाईल आणि आपलं पाण्याची बचत होऊन जाईल, आपल्याला काही लोड येणार नाही. आणि ही यंत्रणा आपण आपल्या घरून, जिल्ह्यातून, जिथं कुठं आपण आहोत महाराष्ट्रामध्ये किंवा त्याच्या बाहेर, आपण तिथूनही वापरू शकतो.